श्रीराम समर्थ.
नामस्मरण झालंय तरी पण एक प्रथा असते, मंगलाचरणाने सुरुवात करूया. सर्वस्व आपण करूया. ओम नमो जी गणनायका, सर्वसिद्धी फलदायका, अज्ञान भ्रांती छेदका, बोधरूपा, मम अंतरी भरावे.
सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाक्शून्यासी वदवावे, कृपा कटाक्षे करुणी. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरुपदावर जी व्यक्ती असते तिने दुसऱ्यांच्या नकला तर अजिबातच करू नये असं माझं प्रामाणिक मत आहे, कमीत कमी. आणि चार लोकांसमोर जिथे आपण म्हणजे गादीवर बसलो आहे तिथे तरी आपल्याला तो अधिकार नाही आहे. तर मग गुरुतत्व कसं असतं तर ते असं नसावं कमीत कमी. कसा नसावा तो पण समर्थांनी सांगितलंय दासबोधात, गुरु कसा असावा आणि कसा नसावा ते आपण पुढे जाऊया. मला असं वाटलं की आपले गुरु देहात नाही आहेत तर वाईट वाटत होतं की आपल्याला त्यांना बघायला मिळालं नाही, आपल्याला त्यांचा सहवास मिळाला नाही. पण जेव्हा हळूहळू त्यांच्या जवळ आपण नामाने जेव्हा आपण गेलो, मी गेले, तेव्हा मला असं कळलं की सद्गुरू देहात नाही आहे हेच आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. का? कारण ते जर देहात असते तर कदाचित आपण त्यांच्या बाह्य वागण्यावरून विकल्प मनात आले असते आपल्या, आणि विकल्प मनात आले असते तर आपल्याला सद्गुरू दुरावले असते. आज त्यांच्याबद्दल आपल्या मनात विकल्प नाही, अजिबात नाही आहे आपल्या सद्गुरूंच्या बद्दल. कारण देहाने जे ते वावरतात ते त्यांचं हे तुर्यातीत असतात, ते ते फक्त आणि फक्त लीला करत असतात. लीला, जसं भगवंताची लीला म्हणतो ना आपण, तसं गुरूंचं चरित्र म्हणजे लीला असते. आता परवाच आमच्या घरी पादुका आल्या होत्या, समर्थ आले, कल्याण शिष्यांना घेऊन आले श्रीधर स्वामींना, आणि त्यांच्यासोबत मोहनबुवा पण आले. मोहनबुवा रामदासी आता जे सज्जनगडावर ज्यांनी पन्नास वर्ष सेवा केली ते, आणि आता त्यांनी खातगावला त्यांचा मठ उभारला आहे. तर मोहनबुवांकडे बघितल्यानंतर म्हणजे असं तर त्यांच्या बाह्य याच्यावरून अर्थ काढायचा नाही, मी एक ठरवून टाकलं. ते बाह्य काय वागतात ना त्याच्यावरून त्याच्या त्यांच्या गुरुतत्वाचा अर्थ काढायचा नाही. ते खरोखर गुरुतत्वाला अगदी योग्य आहेत, कारण त्यांनी तशी उपासना, त्यांचं तसं वागणं, सगळं सगळं तसं आहे. पण जरुरी नाही आहे की ते प्रत्येक वेळेस त्याच स्टेजमध्ये राहतील, त्यांना त्यांची भूमिका बदलावी लागेल कधी कधी त्या वातावरणानुसार, लोकांनुसार, प्रसंगानुसार. म्हणजे स्वामी समर्थांसारखे तर म्हणजे त्यांना तर शिव्या दिल्याशिवाय ते तर थांबायचेच नाही. म्हणजे एक दिवस असं झालं, हां तसेच होते.
शंकरमहाराज पण तसंच महाराज पण.
ते का होते ते का होते लोक असतात ना जे फक्त आणि फक्त तुमच्या प्रापंचिक सुखासाठी येतात, त्यांच्यापासून त्यांना दूर राहायचं असतं. आणि त्यांना माहिती असतं की कोणाचा उद्धार करायचा आणि कोणाचा नाही करायचा आहे, कोण कोणत्या लेव्हलला आहे हे त्यांना खरं तर आत्मपरीक्षणाने तसंच कळत असतं. महाराजांची ही एक पद्धत होती ते लोकांना सांगण्यासाठी की मी जाऊन बघतो सूक्ष्मदेह. म्हणजे एक दिवस महाराजांकडे एक एक जण आले आणि जस्ट उभे राहिले महाराजांसमोर. महाराज त्यांना म्हणाले की गुरुचरित्राचं पारायण, म्हणजे गुरुचरित्र पारायण केलं त्यांनी, आले त्यांना सांगितलं गिरनार पर्वत. मग यांनी सांगितलं तू जे तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही त्यांना ओळखत नाही, ते पहिल्यांदाच तुमच्या समोर आले, तुम्ही त्यांना डायरेक्ट काय सांगितलं की गुरुचरित्राचं पारायण, आणि मग का सांगितलं गिरनारला जा? म्हणून मी त्याच्याकडे ओळखलं की त्याच्यात काय आहे. दत्त महाराज दिसले. आणि महाराजांकडे सगळ्या संप्रदायांचं एकीकरण होतं महाराजांकडे. त्याच्यामुळे दत्त संप्रदाय होता, नाथ संप्रदाय होता, इकडे वारकरी संप्रदाय होता. ह्या सगळ्या संप्रदायांचं एकत्रीकरण म्हणजे माझे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकरमहाराज. त्याच्यामुळे मला असं वाटतं की किती बोलू त्यांच्याबद्दल आणि किती नाही. हे सांगत होते की गुरु आज्ञापालन. तर त्या दिवशी असं झालं की पाऊस खूप येत होता आणि महाराज नेहमीप्रमाणे आपलं बाहेर पडले आपलं पलिता घेऊन आणि बघत होते. तर एक मारुतीच्या मंदिराच्या, मारुतीचं मंदिर अजून आहे गोंदवल्याला, त्याच्या पलीकडे एक घर होतं जे थोडंसं पडायला आलेलं होतं. तर ते ते त्या घरात गेले, दोघंजणं झोपलेले होते घरामध्ये. तर ते म्हणाले की असं करा, तुम्ही मंदिरात येऊन झोपा, इथे झोपू नका असं सांगितलं. एक जण उठून मंदिरात आला, एक जण तिथेच झोपला. रात्री साडेतीन वाजता भिंत पडली, तो त्याच्या खाली गेला. मग आज्ञापालन हे महत्त्वाचं असतं. आज्ञा पाळली, ज्यांनी आज्ञा पाळली तो वाचला, ज्यांनी नाही पाळली त्याचा मृत्यू तिथे झाला. तर आज्ञापालन हे फार महत्त्वाचं असतं. गुरु चरित्र समजून घेताना ते काय सांगतात तसं वागावं, ते वागतील तसं वागू नये, कारण त्यांचं वागणं आपल्याला कधी अना अनाकलनीय आहे, ते समजतच नाही. म्हणजे एकदा काय झालं की महाराज जे भाऊबंद होते, त्यांची शेतीवाडी भरपूर होती महाराजांची, आणि गावचे कुलकर्णी होते शिवाय. तर गावचे कुलकर्णी म्हणजे भरपूरच मोठं होतं सगळं काही. पण भाऊबंदकी होती. भावांनी विचार केला की तू तर बैरागी आहेस, तुला काय करायचं आहे शेतीवाडी वगैरे, मग आम्हाला दे हे सगळं, कागदावर सही करून दे, आम्हाला पाहिजे हे सगळं. तर महाराज म्हणाले वा रे वा, मी पण लग्न केलं आहे, मला पण संसार आहे, मी का सोडू. <laughs> तर त्यांचं नेहमीच चालायचं. ते महाराज ते यायचे भांडायला, महाराज त्यांना त्यांच्या म्हणजे अक्षरशः बाबा तर म्हणतात की किंवा चरित्रात दिलंय मला असं वाटतं की महाराज एक शिवी परत द्यायची नाही. <laughs> त्याच्यात सुद्धा त्यांची व्हेरायटी असायची. तर त्यांनी त्यांना यथेच्छ त्यांनी समाचार घेतला, महाराजांनी त्यांचा समाचार घेतला छान त्यांच्याच शब्दामध्ये आणखीन चांगल्या पद्धतीने. आणि मग नंतर हे झालं सगळं. तर तिथे भाऊसाहेब ज्ञानेश्वरी होते, हे भाऊसाहेब फॉरेस्ट वेगळे, सगळे भाऊसाहेब भाऊसाहेब होते. हे भाऊसाहेब ज्ञानेश्वरी होते का? कारण त्यांना ज्ञानेश्वरी वाचायची खूप आवड होती, सतत त्यांच्याजवळ ज्ञानेश्वरी असायची. तर जेथे आधीच क्रोध निपजला ज्ञानेश्वरीतली ओवी आहे ते घेऊन गेले महाराजांकडे आणि महाराजांना म्हणाले की मला हे समजून सांगा ना जरा, कारण लालबुंद झाले होते महाराज, एकदम लाल लाल बिलकुल चिडलेले असे दिसत होते त्यांना. ते त्यांच्याजवळ घेऊन गेले, म्हणाले मला याचा अर्थ समजून सांगा. महाराज, भाऊसाहेब आलोच हे सोंग आटपून. इतक्या हळूवारपणे म्हणाले की भाऊसाहेबांना प्रश्नच पडला की अरे एवढे लालबुंद झालेले इतक्या शांततेत म्हणतात ते की आलोच हे सोंग आटपून म्हणून. हे सोंग हा तसं कृतक कोपच म्हणू आपण त्याला, म्हणजे तेवढ्यापुरता, तेवढ्या कारणापुरता आणि त्यापुरता. ते म्हणाले की मी का सोडू, म्हणजे त्यांनी आपल्याला काही सोडायला सांगितलेलं नाही, आपल्या हक्काचं जे आहे हे, म्हणजे हे त्यांचं चरित्र सांगतं आपल्याला की जे आपलं आहे ते तुम्ही, तुम्हाला गरज आहे तर तुम्ही नक्की ते घ्या, पण त्याचा मात्र तो जो भाऊबंद होता त्याच्याशी ते भांडले थोड्या वेळापूर्वी, थोड्या वेळाने त्याला जेवायला बसवलं, ताटपाट चांदीचं ताटपाट देऊन ते जेवायला घालायचे. एकदा हरिदास आले महाराजांकडे आणि आल्याबरोबर हरिदास म्हटल्यानंतर त्यांचा तोराच छान असतो ना छानपैकी, कारण त्यांना असं वाटत असतं आपणच हरीचे दास आहोत, बाकी कोणी नाही आहे इकडे. तर ते आले आपले, महाराजांना नमस्कार नाही, रामाला नमस्कार नाही, काही नाही, मी आज आज कीर्तन ठेवायचं आहे म्हणे. तर महाराज म्हणाले ठीक आहे. त्यांनी अगदी स्वागत केलं, अगदी नम्रतेने महाराजांनी त्यांचं अगदी आवभगत केलं, स्वागत केलं त्यांचं, सगळं त्यांना दिलं वेळेवर आणि त्यांचं कीर्तन ठरवलं त्या दिवशी. मग त्यांचं कीर्तन होतं तर त्या दिवशी त्यांनी कीर्तन करायला सुरुवात केली. तर तोंडी तंबाखूची नळी, तुकाराम महाराजांचा अभंग घेतला संतांचा, की संत कसे न नसतात असं, तर तो अभंग घेतला आणि महाराजांवर यथेच्छ तोंडसुख घेतलं, यथेच्छ तोंडसुख घेतलं, इतकं तोंडसुख घेतलं महाराजांवर, बाकीचे खवळले आजूबाजूचे लोक. महाराजांनी त्यांना डोळ्यांनी शांत केलं, शांत व्हा म्हणून. त्याचं कीर्तन वगैरे होऊ दिलं. कीर्तन झाल्यानंतर परत त्याचा सन्मान केला, त्याला सगळं दिलं आणि म्हणाले की वा वा बुवा किती छान कीर्तन केलं तुम्ही, तुम्ही तर डोळे मिटून बसले होते पाटावर, तुम्ही कशाचं कीर्तन ऐकलं म्हणे माझं, ऐकलं असतं तर म्हणे, म्हणजे त्यांना असं वाटतं चिडले असते, <laughs> तुम्ही कशाचं कीर्तन ऐकलं म्हणे माझं. ते म्हणाले अहो पाटाखाली कागद काढले पाटाखालून, हे बघा म्हणे सगळं कीर्तन लिहून ठेवलंय तुमचं. <laughs> पाटाखालून कागद काढले, कीर्तन लिहून ठेवलं, बुवांना काय कळतंय काय आहे ते सद्गुरू तत्व काय, त्यांना फक्त कीर्तन करत गावोगाव फिरायचं एवढंच माहिती होतं. तर ते काढून दिले त्यांनी पाटाखालून कागद, तरी पण त्यांच्या काही लक्षात येईना. म्हणाले काय तुम्ही नाम रामनाम सांगता, लोकांना फसवता, हे करता ते करता, तर मस्त संसार करता आणि हे करता, चाललं होतं त्यांचं. ते म्हणाले ठीक आहे बुवा, तुमचं ऐकून मला वैराग्य आलं, आत्ता या क्षणी मला वैराग्य आलंय, चला आपण दोघे हिमालयात जाऊ, तुम्ही चला माझ्यासोबत. आणि असं म्हणून त्यांनी बुवा त्यांना ओढलं आणि बाहेर घेऊन गेले. ऊन चटचट तापलेलं होतं, बाहेर वाळू होती, उन्हात त्यांनी महाराजही गेले, त्यांनाही घेऊन गेले, चला म्हणे आपण दोघंही जाऊ आत्ताच्या आत्ता, मलाही वैराग्य आलंय म्हणे तुमचं कीर्तन ऐकून, आणि खरोखर म्हणे आता चला. आणि दोघंही जण गेले आणि पाय भाजल्याबरोबर तन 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 ते हरिदास ओढायला लागले आणि धोत्रातच <laughs> शेवटी गंगूताई होत्या, त्यांनी महाराज त्यांच्या पत्नीला सांगितलं की तुम्ही महाराजांना शरण जा.
आणि मग तेव्हा त्यांना जेव्हा ते पाय भाजायला लागले, महाराज तसेच उभे, त्यांचे नव्हते पाय भाजत, यांचे पाय भाजायला लागले, तनतन उडायला लागले. आणि मग तेव्हा त्यांना कळलं की एवढ्या उन्हामध्ये यांचे पाय भाजत नाही आहेत, हे शांत उभे आहेत, मी मात्र तनतन करतोय, मग कोणाची काय स्थिती आहे. मग त्यांना तेव्हा कुठेतरी ते कळलं. आणि मग ते आत आल्यानंतर महाराजांनी त्यांना चांदीच्या, मगाशी म्हटलं ना, चांदीचं ताटपाट, ताटात चंदनाच्या पाटावर मस्त रांगोळी काढून सगळं त्यांचा थाटमाट केला. आता जो आपली निंदा करतो त्याचं कोण थाटमाट करतोय? कोणी आपण करू का? तर त्याचं सगळं त्यांचं हे केलं. आणि त्याच्यानंतर परत त्यांनी कीर्तन केलं. तेव्हा मात्र त्यांनी महाराज काय आहेत आणि त्यांच्याबद्दल ते सुंदर कीर्तन मग त्यांचं नंतर झालं, anugrah घेऊन गेले.
अरे वा.
<laughs> तर हे परिवर्तन जे आहे ना, हे सद्गुरू तत्व जेव्हा आपल्याला कळतं तेव्हाच आपल्याला होऊ शकतं, नाहीतर होणं कठीण आहे.
पण ते सद्गुरूच करतात.
हां,
केवळ ते करायसाठीच त्यांना तिथे आणलं होतं.
हो हो हां सद हां म्हणूनच ते तिथपर्यंत आले होते.
त्यांची योग्यता पण तेवढीच असेल ना.
फक्त काय असतं, अज्ञान, अज्ञानाने झाकून ठेवलेलं असतं. म्हणजे महाराजां म्हणतात ना की मारुतीमध्ये जो अंश होता तो तुमच्या सगळ्यांमध्ये आहे, त्याने तो फुलवला, तुम्ही तो झाकून टाकला.
हम्म.
तर आपण हा अंश आहे ना, हा झाकून टाकलाय, आपल्या सगळ्यांमध्ये ते तत्व आहे. आपण परमात्मा तत्व आपल्याकडे असल्याशिवाय आपण माणूस म्हणून जन्माला आलेलो नाही. फक्त ते तत्व जे आहे परमात्मा तत्व, सद्गुरू तत्व, ते आपण झाकून टाकले मायेने, या पसाऱ्याने. अशनम्मे वसनम्मे जायामे बंधुवर्गो मे इति मे मे कुर्वाणम कालरुक्को हंती पुरुषाज. हे माझं ते माझं.
घेवड्याचा वेल.
हो, घेवड्याचा वेल. <laughs>
हा
घेवड्याचा वेल काल यांनी मला
घेवड्याचा वेल वेलाची गोष्ट गुरुचरित्रात
हा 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 हा
गुरुचरित्र.
की एक ब्राह्मण असतो. नाही, तुम्ही कंटिन्यू करा.
तुम्ही कंटिन्यू करा.
तर हा तर म्हणजे हे सगळं हे माझं ते माझं करत करतच माणूस इहलोकाची यात्रा संपवतो. गुरु तत्व कोणीच समजून घेत नाही. अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. अज्ञानतिमिरांधस्य, हा अज्ञानरूपी तिमिर नाहीसा करायचा, तेच गुरुचं काम आहे. ते करण्यासाठीच तो आपल्यासोबत जन्मोजन्मी आपल्यासोबत असतो. आपली सुधारणा तो दिवसेंदिवस करत असतो. पण आपण जर ते समजून घेतलं तर आपण कदाचित त्यांना समजून घेतल्यावर पुढे जाऊ शकू,
येस, आपला उत्कर्ष होऊ शकतो.
आपला उत्कर्ष होऊ शकेल. थांबायचं आहे का?
नाही नाही नाही, सुरू, छान चालू आहे, चांगलं चालू आहे.
नाही ना? हां, तर हां हे सज्जन हो, आपण या आधीच्या व्हिडिओला जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करते. काही अपरिहार्य कारणास्तव हे व्हिडिओ रेकॉर्डिंग इथपर्यंतच आले आहे. यापुढचा भाग हा ऑडिओ रेकॉर्डिंगमध्ये असल्याने तो स्वतंत्रपणे देत आहे. आपले अभिप्राय कळवत रहा. जय जय रघुवीर समर्थ.